महाशिवरात्र म्हणजे आपल्यासाठी खूप मोठा दिवस. या दिवशी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण उपवास धरतात. पण जे वयोवृद्ध माणसं आहेत त्यांना वेगवेगळे आजार असतात आणि त्याच्यामुळे त्यांना सतत काही ना काही खावं लागतं. तर त्यावेळेस मग आपण दिवसभरात त्यांना काय देणार आणि किती देणार, तर त्याच्यासाठी आजची ही रेसिपी आहे एकदम साधी सिंपल. याच्यामुळे त्यांचं पोट भरेल असं मी म्हणणार नाही, पण त्यांचं तोंड मात्र चालू राहील. चला तर मग मस्त सुंदर आणि स्वादिष्ट अशा पद्धतीचे रताळ्याचे वेफर्स कसे करायचे ते पाहूयात. वेफर्स करण्यासाठी इथं आपण दोन रताळे घेतलेले आहेत आणि रताळ्यांना काय होतं, भरपूर प्रमाणात माती असते, तर त्याच्यामुळे अगोदर दोन ते तीन वेळा हे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, तरी सुद्धा हळूहळू याची माती निघतीये. आता अशा पद्धतीने हे स्वच्छ असे झालेले आहेत, तर एकदा पुसून काढायचे. रताळ्याचा हा जो पुढचा भाग आहे तो आपल्याला कट करायचा आहे. कढईमध्ये आपण तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि इथं अशा पद्धतीचं हे कटर आहे. अ, वेफर्स आपण ज्यानं कट करतो ते ऍडजस्टेबल आहे, तर खूप जास्त पातळ स्लाइस आपल्याला नकोय, हलकी अशी थोडी जाडसर धरायची, म्हणजे तळताना व्यवस्थित तळली जाते, करपत नाही. आता डायरेक्ट आपण याच्यामध्ये अशा पद्धतीनं हे रताळ खिसून घेणार आहोत. इथं आपण पहिली बॅच टाकलेली आहे आणि गॅसचा फ्लेम सुरुवातीला आपल्याला हाय करायचा आहे आणि मग नंतर एखाद मिनिटानंतर आपण मीडियम किंवा लो करूयात. आता इथे तुम्ही बघू शकता रताळ्याचा जो रंग आहे किंवा रताळ्याचं जे स्वरूप आहे ते हलकं असं बदललं गेलेलं आहे. या स्टेजला आता आपल्याला गॅसचा फ्लेम लो करायचा आहे, म्हणजे व्यवस्थित असे ते मस्त कुरकुरीत होतील. तर इथं तुम्ही बघू शकता आपला वेफर्सचा रंग अशा पद्धतीचा झालेला आहे. खूप जास्तही लाल झालेला नाहीये आणि एकदम पांढराही नाहीये. या स्टेजवरती आपल्याला हे बाहेर काढायचे, कारण की इथनं पुढं थंड झाल्यानंतर ते आणखीन जास्त कुरकुरीत होतात. आता सुद्धा याचा आवाज तुम्ही ऐकू शकता. आता आपली दुसरी बॅच तयार होतीये आणि खूप जास्त छान अशा पद्धतीचे हे वेफर्स लागतात आणि सेम अशाच पद्धतीनं, पण त्याच्यामध्ये ट्रिक वेगळी वापरलेली होती. बटाट्याचे वेफर्स आपण केलेले होते आणि त्याच्यामध्ये डायरेक्टली आपण तेलातच पाणी आणि मीठ टाकलेलं होतं, तर ते खूप छान अशा पद्धतीचा त्याला रिस्पॉन्स आला होता. खूप जणींच्या मला कमेंट आल्या की ताई खूप सुंदर अशा पद्धतीचे वेफर्स झाले अगदी पहिल्या प्रयत्नामध्ये. आता मगाशी मी तर एक कमेंट वाचली तर त्या ताईंनी असा रिप्लाय दिलता की मी तर आतापर्यंत एक चार ते पाच वेळा हे वेफर्स ट्राय केलेत आणि अगदी भन्नाट असे हे झालेत. पण याच्यामध्ये काही कमेंट्स अशा सुद्धा होत्या की ताई नाही, आमचं काही व्यवस्थित आलंच नाही, माझी सासू रागवली, अशी एक जणीची कमेंट होती. पण कसं होतं, आता मी दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात तुम्ही ज्यावेळेस रेसिपी करता, मग माझ्या असू देत किंवा कोणाच्याही बघून करत असाल त्यावेळेस, एकतर आपण स्वतः मन लावून ती रेसिपी केली पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या काही गोष्टी माझ्याकडनं सांग-, सांगितल्या गेलेल्या आहेत व्हिडिओमध्ये की हा तुम्ही ही ट्रिक फॉलो करा, ही गोष्ट फॉलो करा, याच्याकडे तुम्ही लक्ष द्या, तर त्या गोष्टी सुद्धा तुम्ही पाळल्या पाहिजेत. तर मग आ-, तुमचा पदार्थ कधीच फेल होणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकता आपली दुसरी बॅच सुद्धा तयार व्हायला लागलेली आहे. अगदी हलका असा रंग आलेला आहे, आणखीन थोडासा रंग येऊ देऊयात. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे या स्टेजला आपल्याला हे वेफर्स बाहेर काढून घ्यायचे. खूप जास्त लाल झालेले नाहीयेत, अगदी हलके असे ते लाल व्हायला लागलेले आहेत, कलर चेंज व्हायला लागलेला आहे. सगळे वेफर्स तळून झालेले आहेत आणि रंग बघू शकता अप्रतिम अशा पद्धतीचा याला रंग आलेला आहे. आपण मीठ टाकलेलं नाहीये तर त्याच्यामुळे आता आपण याच्यामध्ये मीठ टाकणार आहेत आणि मीठ टाकल्यानंतर याला एकदा असं टॉस करायचं हाताने, थोडंसं एक्स्ट्रा टाकलेलं कारण की याला चिटकून बसत नाही सगळंच, थोडंफार खाली देखील गळून जातं. तुम्ही मिठाबरोबर थोडीशी, अ, बेडगी मिरची पावडर जी तुम्ही उपवासासाठी लाल चटणी खाता बिना लसणाची, ती सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्यांना सुद्धा छान अशी याला चव येईल. आणि अगदी, अ, झटपट म्हणणार नाही मी, कारण की याला तळायला थोडेसे पेशन्स लागतात, कारण की एकतर कसं आपल्याला हाय फ्लेमवरती हे तळायचे नाहीये. जर तुम्हाला अशा पद्धतीचा सुरेख रंग हवा असेल तर सुरुवातीला गॅसचा फ्लेम हाय करायचा आणि नंतर मात्र मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला हे तळायचेत आणि अजिबात तेल पित नाहीत. महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही बघितलंच असेल, अजिबात हे वेफर्स तेल पित नाहीत. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आपण डायरेक्टली तेलामध्ये हे वेफर्स असे, अ, खिसून टाकतोय, तर त्याच्यामुळे थोडंसं सावधगिरीने काम करायचं. मस्त कुरकुरीत झाला. प्रत्येक पदार्थ हा स्वतःची एक वेगळी चव घेऊन जन्माला येतं, तशाच पद्धतीनं हे जे रताळं आहे ते मुळातच थोडंसं गोडसर अशा पद्धतीचं असतं, तर त्याच्यामुळे तुम्हाला डायरेक्टली तळल्यानंतर हे तसेच सुद्धा खायला आवडू शकतात, तिखट मीठ कशाचाही वापर न करता. तरी सुद्धा आता इथं मला सॉल्टेड आवडतात तर त्याच्यामुळे मी मीठ टाकलेले आहे. आज आपण तयार केलेले हे रताळ्याचे वेफर्स तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. उद्या संध्याकाळी ठीक नऊ वाजता भेटूयात एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.